मध्ये येऊन 1-2 तास झालेला आहे आम्हाला. आणि पाण्याचं तर अख्खा उन्हाळा गेला, आम्हाला पाणीच नाही. नळाला तर नाहीच नाही. कधीतरी येतं टँकर, ते बी एक ते अर्धा ग्राम दिलं तर ते निघूनच जातं. म्हणजे बिना पाण्याचं जगायचं किती दिवस आणि भांडी धुणं सासवायचं किती दिवस, घरात साचवून कुठं ठेवायचं?
नगर परिषद टँकर नाही का तुमच्याकडे?
आमच्याकडे नगर परिषदचं टँकर तर येतच नाही. कधी तर आलं तर ते अर्धा एक ड्रम मिळालं तर त्याच्यावर अर्धा दिवस परत कोण फिरकत बी नाही.
पाण्याची सुविधा केली तुमच्याकडे?
पाणीच नाही. आम्ही इकडून तिकडून विकत कुठं पाणी सायकलीवर डोक्यावर इकडून तिकडून आणतो का?
नगरसेवक वगैरे पाणी
काहीच नाही आम्हाला. नगरसेवकचं पाणीच नाही, कुणाचंच पाणी नाही आम्हाला. हा एक त्याला म्हणजे ते 7 नंबर वार्डाची वाडीत पडल्यासारखाच आहे. त्याला गटारीला कोण नाही ना, नळाला पाणी नाही ना, गटारीने ते मच्छर चावून लोकांचे लहान लहान बाळ किती आजारी पडतात त्याचा विचार नाही कुणाला.
नगरसेवककडे कुठल्या गेलता ना तुम्ही?
नगरसेवकचे त्यांच्या घरी गेला होतो की ते नगरसेवक नव्हते तिथं. त्यांच्या घरचे म्हणतात आमचा राजीनामा दिलेला आहे त्यांनी. तर त्यांच्या घरचे सांगतात की आम्ही राजीनामा दिलेला आहे, सहकुशीनं कधी तर पाठवतो. त्यांचा टँकर येत आहे 8 दिवसात एकदा.
येत नाही आमच्याकडे पाणी सुद्धा भेटत नाही. आलं तरी तसंच जाते. आम्ही त्याच्या मागं पळालं तरी देत नाही ते आम्हाला पाणी.
तोंड भरून पाणी.
हा, तोंड भरून एकाला दिलं, ओळखीच्या त्यांच्या पाहुण्यांना याला देते ते पाणी. आम्हाला पाणीच देत नाही ते. मिळाला तर कधीतरी एक बॅलर मिळतंय, त्यात बी म्हणते ती तुम्ही किती भरता. आमचं कुटुंब तर एवढं मोठं आहे, तुम्ही येऊन बघा स्वतः.
आता मुख्य अधिकारीकडनं तुमची प्रमुख मागणी काय आहे?
पाणी, पाणी आम्हाला.
पाणी भरपूर पाहिजे.
किती वेळ झाला तुम्ही इथं बसला?
2 तास झाला आम्ही इथं, 2 तास झाले.
बर.
2 तास झाला आम्ही इथं, आम्हाला कुणी विचारलं पण नाही आणि काहीच नाही.
कर्मचारीशी बोललात का तुम्ही इथल्या?
कर्मचारी तिथं कोणच नाही तर, कोणच नाही. कुठला अधिकारी नाही. आम्ही 2 तास झाले इथं बस, आम्हाला कुणी विचारलं पण नाही कशासाठी आला हो तुम्ही म्हणून. हसायले ते आम्हाला बघून.
कर्मचारी हसते ती.
हा.